Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
जैन धर्मियांचे पवित्र तीर्थक्षेत्र असलेल्या वणी येथील अजमीरा शंखेश्वर पार्श्वनाथ तीर्थावर गुरुवार दिनांक 28 रोजी गच्छाधिपती विजय पुण्यपाल सुरीश्वरजी यांच्यासह शेकडो जैन साधू संतांच्या उपस्थितीमध्ये जैन धर्माचे 23वे तीर्थंकर यांची 875 वर्षे प्राचीन पुरुषाधीनीय शंखेश्वर पार्श्वनाथ प्रभू यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, त्याबरोबरच 1200 वर्ष प्राचीन काऊसग्गिया आदेश्वर भगवान यांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा मोठ्या मंगलमय आणि भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाली आहे.
जैन समाजाचे धर्मगुरू आचार्य प्रवर वर्तमान गच्छाधिपती सुरीश्वर महाराज यांच्यासह 40 साधू आणि 70 साध्वींच्या प्रमुख उपस्थितीत पुरुषादानीय शंखेश्वर पार्श्वनाथ प्रभू यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, त्याचबरोबर 1200 वर्ष प्राचीन काऊसगिया आदेश्वर भगवान यांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळ्यास विधिवत सुरुवात करण्यात आली. त्यानंतर श्री बृहत अष्टोत्तरी शांती स्नानत्र मंगल विधान पूजन करण्यात आले. त्यानंतर सांजी छाप भरणा तथा वस्त्र रंगना कार्यक्रम घेण्यात आला. सायंकाळी प्रभू शक्तीचा कार्यक्रम संपन्न झाला. बृहत दष्टोत्तरी शांतीस्नान विधान नंतर दीक्षार्थींचा सत्कार आणि बिदाई तिलकचा कार्यक्रम संपन्न झाला. मुंबई येथील भायखळा निवासी कांचनबाई शांतीलाल सोनिग्रा परिवार बालराईवाला यांच्या दोन्ही कन्या कशवीबेन आणि हितांशीबेन या दोन्ही मोहरूपी संसाराचा त्याग करून जैन धर्माच्या शास्त्राप्रमाणे दीक्षा घेणार आहेत. त्यांची शुक्रवारी वणीच्या सर्व प्रमुख मार्गावरून शोभायात्रा काढण्यात आली. त्यात ठिकठिकाणी दीक्षार्थी भगिनींचे स्वागत करण्यात आले. या निमित्त रस्त्यावर आकर्षक रांगोळ्या तसेच भव्य आरास करण्यात आली होती. त्याचप्रमाणे संखेश्वर तीर्थावर आकर्षक रोषणाई आणि फुलांची सजावट करण्यात आली. मुंबई येथील संगीतकार अनिलभाई गेमावत आणि कौशिकभाई वारोट यांच्या प्रभुभक्तीच्या गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शनिवारी पहाटे दीक्षा प्रवज्जा विधी समारंभ होणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, NTV news Marathi, Wani, Nashik.